नमस्कार मंडळी, मी एकनाथ वाघमोडे आणि आपण पाहता ekka1news. हे ठिकाण आहे माण तालुका पंचायत समितीचं आणि माण तालुका पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या इमारतीसमोर आता सध्या आपण उभे आहोत. काल या ठिकाणी जे पंचायत समितीचं सभागृह आहे त्या सभागृहात एकशे पंचेचाळीस शिक्षकांची तपासणी झाली. त्यांच्या तपासणीचं कारण असं होतं की जे शिक्षक दिव्यांग नाहीत त्यांच्याकडं त्याचं प्रमाणपत्र आहे. शासन जी आरनुसार प्रमाणपत्र देण्याची जर जिल्ह्यात सोय नसेल तर बाहेरच्या जिल्ह्यात शिक संबंधित विभागानं जर रेफर केलं तर तुम्हाला तसं प्रमाणपत्र बाहेरच्या जिल्ह्यातून काढता येतं. मात्र या जिल्ह्यात सगळी सुविधा असून देखील काही लोकांनी बाहेरच्या जिल्ह्यातून तसं प्रमाणपत्र मिळवलेलं आहे. त्या अनुषंगानं देखील या ठिकाणी तपासणी झाली. काही लोक जे दिव्यांग आहेत त्यांचं जे दिव्यांगत्व आहे एक दहा ते वीस अशा टक्केवारीमध्ये आहे, त्यांनी आपलं दिव्यांगत्व वाढवून घेतलेलं आहे. त्या संदर्भात देखील या ठिकाणी तपासणी झाली. माण तालुक्यात एकूण पाच घटस्फोटित लोकांची जी प्रकरणं आहेत, शिक्षकांची प्रकरणं आहेत, त्या प्रकरणामध्ये जे घटस्फोटित शिक्षक आहेत ते एका घरात राहतात, एकत्र एका छताखाली राहून त्यांचा वारस त्यांनी बदलला नाही, तशी सेवा पुस्तकावर नोंद केलेली नाही. त्या अनुषंगानं देखील या ठिकाणी तपासणी झाली. जे कर्णबधीर शिक्षक आहेत, कर्णबधीर शिक्षकांचं प्रमाण देखील खूप मोठं आहे की विद्यार्थ्यांनी विचारलेले प्रश्न उपकरणाशिवाय ऐकू येणारे सगळे शिक्षक आहेत, मात्र ते कर्णबधीर आहेत, म्हणजे अशा प्रकारचं त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहे. आणि जे बोगस, दुर्धर आणि गंभीर आजारांची बतावणी करून शिक्षण विभागाला फसवू इच्छित आहेत किंवा बदलीपासून बदलीचा लाभ घेण्यासाठी ते प्रयत्नशील आहेत, असे देखील जे शिक्षक आहेत त्यांची काल या ठिकाणी तपासणी झाली. आणि त्या तपासणीमध्ये जे कोडलकर डॉक्टर होते, जे वैद्यकीय तपासी अधिकारी म्हणून जे या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी या ठिकाणी फक्त कागदपत्रांची तपासणी केल्याचं मी एक कालच्या व्हिडिओमध्ये बोलून दाखवलं होतं. कालच्या व्हिडिओमध्ये ते सगळं स्पष्ट केलं होतं. आणि त्याच अनुषंगानं आज शिक्षण विभागाच्या मार्फत सातारा जिल्हा परिषद सातारा प्राथमिक शिक्षण विभागामार्फत एक जी आर काढण्यात आलेला आहे. आणि त्यानुसार काल ज्या शिक्षकांची या ठिकाणी तपासणी झाली किंवा जे अपात्र शिक्षक झाले त्यांची तर तपासणी होणारच आहे, मात्र जे या तपासणीपासून शिक्षक लपून बसले किंवा ज्यांनी पळ काढला त्या शिक्षकांना देखील या ठिकाणी आता तपासणीला सामोरं जावं लागणार आहे. आणि त्याचा जी आर आता आपल्या हाती आलेला आहे. आणि त्यानुसार वैद्यकीय महाविद्यालय सातारा आणि जे जिल्हा रुग्णालय आहे त्या ठिकाणी या सगळ्या शिक्षकांची तपासणी, फेर तपासणी शंभर टक्के तपासणी होणार आहे आणि असा जी आर आपल्याला मिळालेला आहे. आणि त्यानुसार या शिक्षकांना परत एकदा सगळ्या तपासणीसाठी सामोरं जावं लागणार आहे. काही लोकांनी या या ठिकाणी ज्या शिक्षकांनी तपासणीपासून जी पळ काढला त्या पळ काढण्यामध्ये काही लोकांनी नेत्यांच्या मार्फत आपण वाचव अशा प्रकारची जी भावना होती किंवा त्यांची जी भूमिका होती, मात्र आता ती भूमिका या ठिकाणी चालणार नसल्याचं दिसून येतंय. एकूण भूमिका जिल्हा परिषदेच्या सी ओ याशनी नागराजन, वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठाता आणि जे रुग्णालयाचे जे वैद्यकीय अधीक्षक असतील किंवा मेडिकल ऑफिसर्स असतील, तपासणी अधिकारी असतील किंवा डॉक्टर्स असतील, यांच्या भूमिकेवर या लोकांचा आता जो पांघरलेला खोटेपणाचा जो बुरखा आहे, खोट्या प्रमाणपत्रांचा जो आधार त्यांनी घेतलेला आहे, तो बुरखा फाटण्याचे आता चिन्ह निर्माण झालेले आहेत आणि त्यानुसार त्यांना आता सातारला होणाऱ्या तपासणीसाठी सामोरं जावं लागणार आहे. त्यामुळं या लोकांच्या जे तपासणी अधिकारी राहणार आहेत त्यांच्या भूमिकेवर किंवा ज्या सी ओ आहेत त्यांच्या आदेशावर आता या सगळ्या गोष्टींचं गणित अवलंबून असणार आहे. त्याच्यामुळं त्यांची भूमिका नेमकी काय राहते याकडे आता सर्वसामान्य लोकांसह अवघ्या जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं आहे. धन्यवाद.